आज आपण करणार आहोत चमकुऱ्याच्या गड्ड्याची भाजी. खूप जणांना तर ही भाजी कशी करतात माहीतच नसतील आणि खूप जणांना चमकुऱ्याचे गड्ड्याची भाजी करतात आणि ते गड्डे कसे असतात हेही माहीत नसेल. बघा, हे बघा, असे असतात चमकुऱ्याचे गड्डे आणि किडनी स्टोनसाठी हे एक रामबाण उपाय आहे. तर बघा, खूप पौष्टिक असतात. 70% शिजवून घ्यायचं आहे, तर फक्त 2 शिट्ट्या होऊ द्यात, म्हणजे 70% होऊन जातात. तर चला पुढची प्रोसिजर सुरू करूयात. लसण अद्रक मिक्सरमधून काढून घेऊयात. थोडी कोथिंबीर पण घ्या मुठभर. त्यानंतर हे बघा, 2 कांदे घेतलेले आहेत आणि टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत. हे पण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. अद्रक लसण कोथिंबीर ही वेगळी काढून घ्यायची आहे आणि कांदा आणि टोमॅटोच वेगळं काढून घ्यायचं आहे. बघा, उकडून झालेले आहेत, 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. बघा, वरची साल काढून घ्यायची आहे. वरची साल काढून घेतलेली आहे. जसं आपण बटाट्याची साल काढून घेतो त्या पद्धतीनं वरची साल काढून घ्यायची आहे. हे थोडे लाळूक असतात पण साल लगेच निघून जाते. आपल्याला ऑइल थोडं जास्तच घ्यायचं आहे. बघा, एवढं ऑइल घेतलेलं आहे. तर मी प्रज्ञा कदम, Pradnyas kitchen studio मध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. तर नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, माझे नवीन नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. असेच युनिक रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जिरे मोहरे टाकलेले आहेत, व्यवस्थित तडका घेऊया देऊयात. बघा, तेलामध्ये छान कडकड करत आहेत. त्यानंतर आपण जे अद्रक लसण कोथिंबीर पेस्ट केलेलं आहे मिक्सरमध्ये ते टाकून दिलेलं आहे. व्यवस्थित थोडंसं ब्राऊन होजेपर्यंत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. बघा, छान ब्राऊन कलर आलेला आहे. तुम्हाला जर जास्त तेल टाकायचं असेल तर तुम्ही जास्त तेल टाकू शकता. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आपण जे टोमॅटोज आणि कांदा व्यवस्थित बारीक केलेला आहे ते आपण याच्यामध्ये टाकून देत आहोत. कांदा आणि टोमॅटोज दोन्ही पण मी सोबतच बारीक करून घेतलेला आहे, वेगळं वेगळं करायची काहीही गरज नाही आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे मीडियम साईजचा आणि 2 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. बघा, व्यवस्थित मिक्स करायचे आपल्याला. याचं तेल सुटजेपर्यंत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, असं हलवत राहायचं आहे तेल सुटजेपर्यंत. आणि गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. जर गॅस फुल केला तर खालची साईड करपून जाईल आणि थोडं करवट स्मेल येईल आणि लागेल पण थोडं करवट. बघा, थोडंसं तेल मला कमी वाटत आहे तर या ठिकाणी मी तेल टाकलेलं आहे. तुम्ही आधीच टाकला असेल तर ठीक आहे, नाही टाकला असेल, टाकायची आवश्यकता असेल तर तुम्ही तेल टाकून घेऊ शकता. बघा, हे पण व्यवस्थित प्रकारे थोडंफार ब्राऊन झालेलं दिसत आहे. तेल पण बऱ्यापैकी सुटलेलं आहे. त्यानंतर टाकलेलं आहे मी जिरेपूड, काळा मसाला टाकलेला आहे अर्धा टीस्पून. त्यानंतर थोडीशी हळद टाकलेली आहे.
आणि त्यानंतर लाल तिखट टाकलेलं आहे बघा, मी 2 टेबलस्पून लाल तिखट टाकत आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही टाकून घेऊ शकता. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. बघा खालची साईड करपायला नाही पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्या. फास्ट मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा थोडंसं थांबा, खाली तेल सुटजेपर्यंत थोडंसं आपल्याला थांबायचं आहे. छान तेल सुटलेले आहे बघा खालच्या साईडनी. तर आपल्याला आता यानंतर यामध्ये टाकायचं आहे दही. हे बघा एवढं दही घेतलेलं आहे मी. घरी तयार केलेलं असेल तर फारच छान, बाहेर मार्केटचं टाकायचं असेल तर तेही तुम्ही यूज करू शकता. व्यवस्थित आपल्याला तेल सुटायला हवं, तर त्यासाठी थोडा वेळ आपल्याला झाकून ठेवायचं आहे, ज्यामुळे याला छान तेल सुटतं, दहीला पण छान तेल सुटतं. हे बघा झाकून ठेवलेलं आहे, छान तेल सुटलेलं आहे बघा. 1 ते 2 मिनिट आपल्याला असंच बंद झाकण करून ठेवायचं होतं. 2 मिनिट झालेले आहेत, छान तेल सुटलेलं आहे. तर आधीच आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं नव्हतं, तर आता आपण मीठ टाकून घेतलेलं आहे बघा. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही मीठ टाकून घेऊ शकता तुमच्या चवीनुसार. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, सगळे मसाले मिक्स झाले पाहिजेत. खूप छान स्मेल येत आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे हे बघा चमकुऱ्याचे गड्डे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. 70% हे शिजलेले आहेतच, म्हणजे व्यवस्थित हे जसे बटाटे असतात ना त्या पद्धतीनंच दिसायला पण असतात, पण थोडे लाळूक असतात. आधी 70% शिजलेले आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, ज्यामुळं जे मसाला आहे ना तो सगळीकडे लागला पाहिजे आणि जसं दम आलू करतो ना त्या पद्धतीनं आतमध्ये पण मसाला गेला पाहिजे. मी जसं सांगत आहे अशा पद्धतीनंच नक्की करून पहा. केल्याच्या नंतर कमेंट करायला विसरू नका. खूप छान लागते, टेस्ट पण खूप छान लागते. आणि यामध्ये टाकायचं आहे गरम पाणी. थंड पाणी टाकायचं नाही आहे, त्यामुळं चव खूप बिघडते. कोणत्याही भाजीमध्ये गरम पाणीच टाकायचे. जेवढं पाणी टाकायचं तेवढं तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. जास्त पाणी नका टाकू. जसं दम आलू असतं ना त्या पद्धतीनंच भाजी लागते, पण थोडीशी लाळूक असते आणि तशीच आपण केलेली आहे बघा. तर आता थोड्या वेळासाठी आपल्याला बंद झाकण करून ठेवायचं आहे. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा, एन्जॉय करा, सुखी राहा, आनंदी राहा. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. तर चला भेटूयात अशाच एका युनिक रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.